सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम, शालोम, प्रेज the Lord. प्रियांनो, आज पुन्हा एकदा छोटासा मेसेज घेऊन मी तुमच्यामध्ये आलेलो आहे. आज मला तुम्हाला परमेश्वराच्या वचनातून महत्वाच्या तीन गोष्टी सांगायच्या आहेत. त्या तीन गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फॉलो केलात, त्या तीन गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वीकार केल्या आणि त्या तीन गोष्टी जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आचरण केलं, तर माझ्या प्रियांनो, ते तीन शब्द, त्या तीन गोष्टी तुमचं जीवन नक्की बदलेल. मला तुम्हाला सांगायला आवडेल की आज आपण प्रत्येक जण, प्रत्येक विश्वासणारा यशस्वी होण्यासाठी धडपड करत आहोत. पण माझ्या प्रियांनो, एकही व्यक्ती तुम्हाला असं सापडणार नाही की तो अयशस्वी होण्यासाठी धडपड करत आहे, अयशस्वी होण्याची इच्छा बाळगतोय. नाही, जो तो यशस्वी होण्यासाठी धडपड करत आहे, जो तो यशस्वी होण्यासाठी पुढे पळत आहे. पण आज मला तुम्हाला सांगायचं आहे, जर खऱ्या अर्थानं तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तीन गोष्टी आचरण करायचं आहे. नंबर एक, सहनशीलता. होय प्रियांनो, सहनशीलता तुमच्या जीवनामध्ये फार महत्वाची भूमिका निभावणार आहे. आपल्या जीवनामध्ये लवकर श्रीमंत होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, मोठं होण्यासाठी आपण शॉर्टकट वापरतो, परंतु शॉर्टकट हे तुमच्या यशाचं कारण होणार नाही. परमेश्वराने सांगितलं की प्रत्येक गोष्टींसाठी एक समय आहे, एक वेळ दिला गेलेला आहे. त्या वेळेच्या अगोदर कोणाला मिळालं नाही आणि वेळेच्या नंतरही कोणाला प्राप्त झालेला नाही. जे काही ते तुम्हाला वेळेवर मिळणार आहे. तरी सुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये शॉर्टकट वापरतोय. परमेश्वराचं वचन आपल्याला काय सांगतोय आपण पाहूया. फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि वचन सहा मध्ये असं सांगितलंय की कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टींविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. प्रियांनो, या ठिकाणी वचन सांगतं की तुम्ही कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, चिंता करू नका. ज्या गोष्टींबद्दल परमेश्वराकडे तुम्ही प्रार्थना केली ती मिळेपर्यंत, तो समय येईपर्यंत तुम्ही सर्व गोष्टी सहन करीत परमेश्वराकडे विनंती करा, त्याची वाट पहा, मिळेपर्यंत प्रतीक्षा करा. परमेश्वराचं वचन सांगतं, जो वाट पाहतो त्याला मिळतं.
तो तुम्हाला निराश करणार नाही. नंबर दोन, यशस्वी होण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये क्षमा करण्याची भावना असली पाहिजे. पण आज आपण आपल्या कामामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या सेवेमध्ये ज्यांनी कोणी आपल्याला विरोध केला, ज्यांनी कोणी आपल्याला त्रास दिला, जो कोणी आपली निंदा करतो, अशांबद्दल आपल्या मनात आपण राग ठेवतो आणि त्यांना क्षमा करत नाही. पण परमेश्वराचं वचन काय सांगतं? तुम्ही इतरांना क्षमा करा. एक परमेश्वराच्या वचनातून मला तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे. लूक शुभवर्तमान तेवीस अध्याय आणि वचन चौतीस असं सांगतं, हे बापा यांना क्षमा कर, कारण ते काय करीतात ते त्यांना समजत नाही. आपल्याला माहिती आहे, येशू ख्रिस्ताला विरोधकांनी मारलं, त्याला अपमानित केलं, त्याला छळलं आणि वधस्तंभावर खिळवण्यासाठी त्याला घेऊन गेले. तरी येशू काय बोलत आहे? हे बापा तू यांना क्षमा कर, हे काय करीतात ह्यांना समजत नाही. माझ्या प्रियांनो, येशू तुम्हाला आणि मला एक चांगला कित्ता घालून देत आहे. तो म्हणतो, जशी मी माझ्या विरोधकांना क्षमा करत आहे, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही देखील तुमच्या विरोधकांना क्षमा करा. दुसरं उदाहरण मला तुम्हाला द्यायला आवडेल. मत्तय शुभवर्तमान याचा सहा अध्याय आणि वचन पंधरा मध्ये असं सांगितलं, परंतु जर तुम्ही लोकांना क्षमा केली नाही तर तुमचा पिताही तुम्हाला क्षमा करणार नाही. परमेश्वराचं वचन सांगतं, तुम्ही क्षमा करा. होय, तुम्ही परिवारामध्ये दुखावले गेले, तुम्ही सेवेमध्ये दुखावले गेले, तुम्ही कामामध्ये दुखावले गेले, परंतु तुमच्या विरोधकांना तुम्ही क्षमा करा. क्षमा ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्ही यशस्वी होण्यासाठी पुढे वाटचाल करा. नंबर तीन, विश्वास योग्यता. जिथे परमेश्वराने तुम्हाला कामाला ठेवलेलं आहे, जिथं परमेश्वराने तुमची नियुक्ती केलेली आहे, जिथं परमेश्वराने तुम्हाला जबाबदारी दिलेली आहे, ती लहान असो किंवा मोठी असो, वचन काय सांगतं की तुम्हाला दिलेलं काम विश्वास योग्यतेप्रमाणे तुम्ही करा. म्हणजे दिलेली सेवा तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडा. पण आज आपण आपल्या छोट्या छोट्या कामामध्ये सुखी समाधानी नाहीये. आपण प्रत्येक जण मनामध्ये अशी इच्छा ठेवतो की माझी जबाबदारी मोठी असावी, प्रत्येकाला वाटतं की माझं पद मोठं असावं आणि आपण ते पद मिळवण्यासाठी काय करत आहे? इतरांचा विश्वासघात. पण बायबलचं वचन काय सांगतं पाहूया. मत्तय शुभ वर्तमान याचा पंचवीसावा अध्याय आणि वचन एकवीस मध्ये, शब्बास भल्या व विश्वासू दासा, तू थोडक्या गोष्टीमध्ये विश्वासू राहिलास, मी तुझी पुष्कळावर नेमणूक करेल. बायबलचं वचन सांगतं की तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवर ज्या जबाबदारी परमेश्वराकडून तुम्हाला मिळालेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही कसे असले पाहिजे? आनंदी आणि समाधानी असले पाहिजे, विश्वासू असले पाहिजे. तुमचा विश्वास योग्य असला पाहिजे, म्हणजे परमेश्वर तुम्हाला प्रतिफळ देईल. माझ्या प्रियांनो, आपण तीन गोष्टी या ठिकाणी पाहत आहोत. यशस्वी व्हायचंय तर नंबर एक सहनशीलता, यशस्वी व्हायचंय नंबर दोन क्षमा करणे, यशस्वी व्हायचंय नंबर तीन विश्वासयोग्यता. या तीन गोष्टी आपल्या जीवनामध्ये जर आपण आचरण केलं तर तुम्ही यशस्वी व्हाल आणि नक्कीच या तीन शब्दामुळे तुमचं जीवन बदललेलं असेल. सर्वांना प्रेज the Lord.